प्राजक्ता माळी, तुम्ही जे महाराष्ट्रासमोर तुमचं दुःख घेऊन आलात, ही कुणी लिहिलेली स्क्रिप्ट आहे? ऐनवेळी तुम्हाला इतके दिवस तुम्ही गप्प कसं काय बसले? खरं तर प्राजक्ता माळी यांना कुठल्या कुठल्या सत्ताधारी नेत्यांचे फोन आले होते किंवा प्राजक्ता माळी कुणामुळं मीडिया समोर आल्या हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. तर तुम्ही घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये एकदा तरी सरपंच संतोष देशमुखांचं त्या ठिकाणी नाव घ्यायला पाहिजे होतं किंवा श्रद्धांजली तुम्ही व्यक्त करायला पाहिजे होती. प्राजक्ताताई, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, मला असं वाटतं भाजप किंवा सत्ताधारी अडचणीत येत आहेत म्हणून प्राजक्ताताईंना फार दुःख झालं असं वाटतं, कारण त्या संघाच्या कार्यक्रमाला जातात, त्या संघाच्या आहेत का? सरपंचांच्या हत्येबद्दल त्यांच्याच पक्षाच्या बूथ प्रमुखाची हत्या झाली, चकार शब्द त्या चित्रा वाघ यांनी काढला नाही, परंतु प्राजक्ताची काय शब्द वापरून बदनामी केली धसांनी, त्यांच्याच आमदारांनी, त्या लगेच बोलल्या. त्यांना माणसाचा जीव महत्वाचा नाही. मुख्यमंत्र्यासहित कुणालाही असं एकालाही वाटलं नाही की बीडला जाऊन आपण त्या कुटुंबाची महत्वाची गोष्ट. माननीय मुख्यमंत्री महोदय, एवढे महाराष्ट्रात प्रश्न आहेत, कुणाला भेटतात का नाही भेटतात माहित नाही, परंतु प्राजक्ता माळींना डायरेक्ट त्या ठिकाणी भेटतात. हा कुठला ऍक्सेस आहे? हा संघाच्या सिस्टीम मधून भेटलेला ऍक्सेस आहे का? हा महाराष्ट्र जिजाऊ सावित्री अहिल्याचा महाराष्ट्र आहे, रमाईचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात प्रत्येक स्त्रीचा सन्मानच केला पाहिजे. प्राजक्ता माळी, तुम्हाला सप्रेम जय जिजाऊ. तुम्ही एक चांगल्या अभिनेत्री आहात, तुम्ही एक कर्तृत्ववान स्त्री आहात. अभिनेत्री म्हणून तुम्ही रान बाजार असेल किंवा हास्य जत्रा असेल, तुमच्या अभिनयातून तुम्ही तुमचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. परंतु सध्या एका चुकीच्या प्रकरणामध्ये तुम्ही स्वतःच तिथं मत व्यक्त करून तुम्हाला काय साध्य करायचंय हे माहित नाही, परंतु एका मुलीचा बाप त्या ठिकाणी मृत्युमुखी पावलेला आहे, एका पत्नीचा नवरा गेलेला आहे, एका मुलाचा बाप त्या ठिकाणी गेलेला आहे आणि त्याच्यासाठी बीडमध्ये आक्रोश होतो आहे.
प्राजक्ताताई, तुमचं नाव त्या धस साहेबांनी घेतलं, चांगलं घेतलं, वाईट घेतलं, ते काय बोललेत, ते जर चुकीचे बोलले असतील तर suresh Dhas यांचा सुद्धा जाहीर निषेध. शेवटी स्त्री कुठली पण असू द्या, प्रत्येक स्त्रीचा सन्मान करणं, स्त्रीला आदर देणं किंवा त्यांना पाठिंबा देणं खरं तर आज गरजेचं आहे. परंतु सत्तेतल्या कुणाच्या तरी सांगण्यावरून ऐन बीड जिल्ह्यामध्ये मोर्चे आणि लोकांमध्ये आक्रोश असताना ज्या पद्धतीची तुमची भूमिका, तुमची फार बदनामी होती असं तुमचं म्हणणं जर असेल तर तुम्ही घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये एकदा तरी सरपंच संतोष देशमुखांचं त्या ठिकाणी नाव घ्यायला पाहिजे होतं किंवा श्रद्धांजली तुम्ही व्यक्त करायला पाहिजे होती. कारण माळी मॅडम, तुम्ही जर श्रद्धांजली व्यक्त केली असती, अर्पण केली असती तर महाराष्ट्र कदाचित तुमच्या बाजूने राहील असता. खरं तर प्राजक्ता माळी यांना कुठल्या कुठल्या सत्ताधारी नेत्यांचे फोन आले होते किंवा प्राजक्ता माळी कुणामुळं मीडिया समोर आल्या हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही परळीला कशासाठी गेल्या होत्या, तुमचा कार्यक्रम काय होता, हा तुमचा व्यक्तिगत विषय. प्रत्येक कलाकार कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात, पण परळीला येत होते असं म्हणणं हे तुम्हाला जर इतकं लागत असेल तर महाराष्ट्रातल्या एका लोकप्रतिनिधीची दिवसा ढवळ्या नराधमांनी हत्या केली आणि ज्यांच्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित होता त्याच लोकांनी केली असं बीडच्या लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला एवढा अचानक दुःख किंवा राग कसा काय आला हा एक संशोधनाचा विषय. प्राजक्ताताई, मला असं म्हणायचंय की राज्याचे मुख्यमंत्री असतील, सत्ताधारी असतील किंवा सत्ताधारी पक्षाचे जे काही टिवटिव करतात असे नेते असतील, बीड प्रकरणाबद्दल किंवा सरपंचांच्या हत्येबद्दल त्यांच्याच पक्षाच्या बूथ प्रमुखाची हत्या झाली, चकार शब्द त्या चित्रा वाघ यांनी काढला नाही, परंतु प्राजक्ताची काय शब्द वापरून बदनामी केली धसांनी, त्यांच्याच आमदारांनी, त्या लगेच बोलल्या. त्यांना माणसाचा जीव महत्वाचा नाही. मुख्यमंत्र्यासहित कुणालाही असं एकालाही वाटलं नाही की बीडला जाऊन आपण त्या कुटुंबाची, मुलाबाळांची भेट घ्यावी. अहो, हे परभणीला सुद्धा सूर्यवंशी कुटुंबाच्या घरी गेलेले नाहीत. हे सगळं कशामुळे होतंय, का होतंय? तर ह्या सगळ्या लोकांना राजकारण करायचं. एखाद्याचा जीव गेलाय त्याच्यात राजकारण शोधणं हा शुद्ध करंटेपणा आहे. आणि प्राजक्ताताई, महाराष्ट्रातले राज्यकर्ते, महाराष्ट्रातले नेते, सत्तेतले विरोधातले बघून घेतील ना, महाराष्ट्रातला समाज सुद्धा बघून घेईल. कुठलाही कलाकार असू द्या, प्रत्येक कलाकाराविषयी महाराष्ट्राला आदरच आहे, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो. परंतु याच चित्रपट सृष्टीतून किंवा कलाकारांवर ज्यावेळेस अन्याय होतो, कामं मिळत नाही, डायरेक्टरवर अन्याय होतात, निर्मात्यांना साईड ट्रॅक केलं जातं. एवढंच काय, मराठी चित्रपट आज थिएटरमध्ये लागायला त्या ठिकाणी जागा उपलब्ध नसते, त्यावेळेस तुम्ही चकार शब्द करत नाही. प्राजक्ताताई सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मला असं वाटतं भाजप किंवा सत्ताधारी अडचणीत येत आहेत म्हणून प्राजक्ताताईंना फार दुःख झालं असं वाटतं, कारण त्या संघाच्या कार्यक्रमाला जातात, त्या संघाच्या आहेत का? प्राजक्ताताईंना भाजप अडचणीत आहे आलाय म्हणून त्या ठिकाणी फार कळवळा आला का? आणि जी पंकजाताईपासून चित्राताईपासून सगळे नेते जी गप्प होते ते अचानक प्राजक्ता माळीवर त्या ठिकाणी विषय आल्यावर कसं पटापटा पटापटा बोलायला लागले. म्हणजे पाणी आटल्यानंतर बेडकं जशी बाहेर पडतात तशी ही मंडळी बाहेर आली आणि फार मोठा काही प्राजक्ता माळींबद्दल अन्याय झालाय किंवा चुकीचं बोललंय आणि मग ही सगळी लोक बाहेर आली. अजून एक महत्वाची गोष्ट, माननीय मुख्यमंत्री महोदय, एवढे महाराष्ट्रात प्रश्न आहेत, कुणाला भेटतात का नाही भेटतात माहित नाही, परंतु प्राजक्ता माळींना डायरेक्ट त्या ठिकाणी भेटतात. हा कुठला ऍक्सेस आहे? हा संघाच्या सिस्टीम मधून भेटलेला ऍक्सेस आहे का? हे सुद्धा कळलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या लोकांना सगळ्यांना सगळं कळतं. पण प्राजक्ताताई, तुम्ही कर्तृत्ववान स्त्री आहात. हा महाराष्ट्र जिजाऊ सावित्री अहिल्याचा महाराष्ट्र आहे, रमाईचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात प्रत्येक स्त्रीचा सन्मानच केला पाहिजे या मताशी मी 100% सहमत आहे. आणि तुमच्यावर जर कुणी चुकीचं बोलत असेल तर त्याचा निषेध करणारा पण पहिल्यांदा संतोष शिंदेच असेल. पण प्राजक्ताताई, एकदा सरपंच संतोष देशमुखांच्या मुलीचे दुःख, तिच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही पाहायला पाहिजे होते. संतोष देशमुखांच्या मुलाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद तो विसरून गेलाय, तो हरपलाय, हे पाहायचंच होतं. प्राजक्ताताई, तुम्ही सरपंच संतोष देशमुखांच्या पत्नीच्या चेहऱ्यावरची जी दुःख आहेत, त्यांच्या मनातली दुःख आहेत, ते तरी एकदा समजून घ्यायला पाहिजे होतं. तुम्हाला ते दिसणार नाही, तुम्हाला तुमचं फक्त नाव घेतलंय, काही बोललेले नाहीत. ती व्हिडिओ सुद्धा जगजाहीर आहे, शेवटी तुम्ही पाहू शकता. पण मला त्याच्या पुढचं मत व्यक्त करायचंय किंवा बोलायचंय. सगळे कलाकार, सगळे अभिनेते हे स्क्रिप्टेड असतात. स्क्रिप्ट वाचूनच सगळे आपला अभिनय त्या ठिकाणी सादर करतात. एवढंच काय, रान बाजार तुमचा चित्रपट उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. तुमची भूमिका काय, तुम्ही कशा पद्धतीनं तिथं सगळी मतं व्यक्त केलीत हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना आवडलाय. ती तुमची भूमिका किंवा कलाकार म्हणून तुमचा चेहरा महाराष्ट्रासमोर एक उत्तम कलावंत म्हणून आलेलाच आहे. तुम्ही चांगल्या अभिनेत्री सुद्धा आहात, पण सगळं स्क्रिप्टेड नसतं. प्राजक्ता माळी, तुम्ही जे महाराष्ट्रासमोर तुमचं दुःख घेऊन आलात, ही कुणी लिहिलेली स्क्रिप्ट आहे? ऐनवेळी तुम्हाला इतके दिवस तुम्ही गप्प कसं काय बसल्या? आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही महाराष्ट्राचे आहात, तुम्ही महाराष्ट्राची लेक आहात, तुम्ही जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईची लेक आहात. तुम्ही दुसऱ्यांनी सांगितल्यावर तुम्ही भूमिका मांडली पाहिजे, किंवा तुम्ही महाराष्ट्राची लेक असाल तर महाराष्ट्राचा एक सुपुत्र सुद्धा गमावला गेलाय, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही बोललं पाहिजे होतं, ते तुम्ही बोलला नाहीत. महाराष्ट्राला दुःख होतंय, आपण नको पडायला प्राजक्ताताई या सगळ्या महाराष्ट्रातल्या सध्याच्या प्रकरणामध्ये, कारण तुमच्या कलात्मक अभिनयाची उंची मोठी आहे, तुमच्या विचारांची उंची सुद्धा मोठी असावी. तुम्ही एक चांगले कलाकार, एक उत्तम अभिनेत्री म्हणून महाराष्ट्रासमोर यावं. तुम्हाला सगळे डोक्यावरच घेतील, परंतु महाराष्ट्रात जे आता सध्याचं प्रकरण सुरू आहे ते प्रकरण फार गंभीर आहे. तुमच्यावर फक्त त्यांनी शब्दांनी काहीतरी कमेंट केली. अहो, त्या एक जणाचा बाप गेलाय, नवरा गेलाय, कुणाचा मुलगा गेलाय, त्यांची दुःख तुमच्या दुःखापेक्षा प्राजक्ताताई फार मोठी आहेत. राजकारण तुम्ही करू नये, कारण राजकारण करण्यामध्येच लोकांचं काय होतंय हे उभा महाराष्ट्र पाहतोय. पण तुमच्या तोंडातून शब्द येऊ द्या की ज्या गुन्हेगारांनी मारलंय सरपंचाला त्या गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे. माणुसकी थोडी तरी ठेवा. जातीपेक्षा धर्मापेक्षा माणुसकी फार मोठी असते, आणि माणुसकी जर विसरले सगळे तर अत्यंत वाईट असतं, हे पण लक्षात ठेवा. प्राजक्ताताई, तुमच्या भावी कारकिर्दीस शुभेच्छा. धन्यवाद. परत एकदा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय.
सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटत बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इथं येतात. त्या पण आलत्या का इथं?